ग्रहशास्त्र नावाचा आयुर्वेदातला एक जो भाग आहे, काय, बाल, ग्रह, ऊर्ध्वांग, शल्य, द्रष्टा, जरा आणि वृषा असं अष्टांग आयुर्वेद सांगितलेलं आहे. नमस्कार, मी वैद्य सुविनय दामले. आकडी येणं, फीट येणं, एपिलेप्सी, मिरगी ही सगळी एकाच रोगाची अनेक नावं आहेत. लहान मुलांमध्ये विशेषत्वाने आढळला जाणारा हा प्रकार आयुर्वेदानुसार पूर्वजन्माचा दोष किंवा आध्यात्मिक व्याधी म्हणून सांगितलेला आहे. शरीराशी संबंध असतोच असतो, परंतु त्याचं कारण, हेतू ज्याला म्हणतात, मूळ कारण त्याचं जे असतं हे काही वेळा पूर्वजन्मामध्ये सांगितलेलं आहे. आयुर्वेद हे सगळं मानतो. ग्रहशास्त्र नावाचा आयुर्वेदातला एक जो भाग आहे, काय, बाल, ग्रह, ऊर्ध्वांग, शल्य, द्रष्टा, जरा आणि वृषा असं अष्टांग आयुर्वेद सांगितलेलं आहे. दुर्दैवाने काय झालंय, आमच्या सिलेबसमधनंच, आमच्या एकंदरीत शिक्षण पद्धतीमधनं ग्रहशास्त्राला बाजूलाच टाकलं. बाजूला का टाकलं गेलं असेल? कारण त्याचे जे मूळ ग्रंथ आहेत हे चोरून नेलेत किंवा जाळून टाकले गेले. परकीय आक्रमण आपल्यावर एवढी होत होती, त्याच्यात ही सगळी सगळी संपत्ती जी आमच्या गुरुकुलांमध्ये साठवलेली होती सगळी जाळून टाकली गेली. असो, तर त्या ग्रंथांचा अभ्यास जेवढा विशेषत्वाने व्हायला पाहिजे होता तेवढा तो झाला नाही. आणि त्याचा परिणाम काय झाला, तर आमची काही रोग जे आहेत हे त्याचे संदर्भ जे पहिल्या जन्मामध्ये आहेत त्याचं निराकरण कसं करायचं याचं उत्तर अजूनही मॉडर्न मेडिसिनला सुद्धा जमलेलं नाही आहे. एपिलेप्सी हा आजार जो आहे हा मेंदूमधल्या विशिष्ट रसायनांमध्ये झालेला बदल असतो. मग यातला बदल जो असतो हा काही वेळा सहज जन्मापासूनच तो आलेला असतो. आता त्या मुलाचा काय दोष आहे की त्याला तो एपिलेप्सी किंवा आकडीचा आजार व्हावा, परंतु त्या मुलाला विशिष्ट वयामध्ये तोच आजार होण्याचं कारण आजही कोणत्याही विज्ञानाला समजलेलं नाही. ते आध्यात्मिक कारण आहे. मग काही ग्रहांची बाधा असू शकते, जन्मवेळेची काही नड असू शकते, किंवा काही शाप असू शकतात, किंवा काही अकल्याणकारी मंत्र म्हटले गेले, चुकीचे गर्भसंस्कार झालेत, कुठे भीती उत्पन्न झाली गर्भसंस्कारांमध्ये आणि काही दोष निर्माण होतात, तर हे दोष आ पुढे जाऊन रोग निर्माण करतात. तसं आणखीन एक क्लेफ्ट पॅलेट नावाचा आजार आहे. जन्मतः ती टाळू दुभंगलेला असणं, ऑपरेटिव्ह करून खूप छान काम करता येतं आज याच्यावर. आयुर्वेदात सुद्धा ऑपरेशन सांगितलेली आहेत. परंतु मला काय म्हणायचं आहे की एपिलेप्सीसारखा आजार, त्याच्यावर औषध नाही असं कसं होईल? आयुर्वेदात वर्णन केलेलं आहे. फक्त आज त्याचा प्रोपगंडा जेवढा व्हायला पाहिजे त्या चिकित्सेचा आयुर्वेदीय पद्धतीने किंवा भारतीय आयुर्वेदीय पद्धतीने विचारच झाला नाही आहे. मग कुठेतरी कॅल्शियम कमी आहे म्हणून कॅल्शियम सप्लिमेंट देत बसायचं आणि ट्रँक्विलायझर्स, मेंदूला शांत करणारी काही औषधं आणि काही विशिष्ट हॉर्मोन्स इक्विलिब्रियम साधणारी, तेवढा बॅलन्स करण्यासाठी. आणि पहिल्यांदा सांगतात तीन महिने, नंतर तीन वर्ष, नंतर मग सहा वर्ष आणि आजन्म मरेपर्यंत अशी औषधं आपल्या अवतीभोवती अनेक पेशंट आपण बघतोय. आजाराचं प्रमाण पण वाढलं आहे. म्हणजे एका बाजूने विज्ञानाने प्रगती केलेली आहे, टेक्नॉलॉजीने प्रगती केलेली आहे, औषधांची प्रगती झालेली आहे, परंतु रोगा रुग्णांची संख्या कमी झालेली नाही, उलट रोगांची संख्या आणखीनच वाढत जाते.
ह्या टेक्निकल दोष असं आपण म्हणू शकतो किंवा ह्याच्यातले जे काही बारकावे जे आहेत ना चिकित्सेतले ते अभ्यासता येत नाही आहेत आणि म्हणून या रोगांवर जेवढं संशोधन व्हायला पाहिजे तेवढं होत नाही. असो, आजच्या मॉडर्न मेडिसिनप्रमाणे जी औषधं सुरू आहेत ती औषधं सुरू ठेवून वैद्यांचा सल्ला जरूर घेतला तरी चालेल, कारण काही औषधं ॲलोपॅथीमधली अशी आहेत की त्यांचे साईड इफेक्ट्स ती औषधं बंद झाल्यानंतर दिसायला सुरुवात होते. त्याच्यामध्ये एपिलेप्सीचं एक औषध आहे. तर एपिलेप्सीची औषधं जी आज सुरू सुरू असतील ती लगेच बंद करून आयुर्वेदातली औषधं किंवा मी सांगतो ते उपचार करू नका, आहे ते औषधं सुरू ठेवून त्याच्या जोडीला ही सप्लिमेंट असं घेतलं तरी चालू शकेल. असे एक चार पाचच औषधं आहेत. तर या औषधांबरोबर आयुर्वेदातलं काय काय करू शकतो? घरात रक्षोघ्न धूप आपण घालू शकतो. अमावस्या पौर्णिमेला आपण मुलांची दृष्ट काढू शकतो. त्यांच्या रक्तामध्ये काही दोष असते, रक्तात उष्णता असते, जसं गोवर कांजिण्या येऊन गेल्यानंतर जी रक्तात उष्णता राहते ती कमी होण्यासाठी सहा महिन्यांनी एकदा विरेचन द्यायचं. जर त्यांना उलटी होत असेल तर ती उलटी अडवू न द्यायची, उलटी करायला लावायची. त्यांना विशिष्ट पद्धतीने बोटाने दंतमंजन आतमध्ये दा दातांना हिरड्यांना घासायला सांगायचं. हिरड्यांवरचा मसाज, तोंडामध्ये गेलेली काही सबलिंग्युअल ॲक्शन्स करणारी औषधं ही देखील एपिलेप्सीवर काम करतात असं लक्षात येतं. विशिष्ट पद्धतीने जी वनस्पती सांगितलेली आहे दंतधावनासाठी त्या जर वापरल्या गेल्या तर त्याचे परिणाम आणखीनच चांगले दिसणार आहेत. काही दैवी उपचार जे आहेत, जसं पिंपळ आहे, वड आहे, या या झाडांची उपासना करणं किंवा कुलदेवीची उपासना करणं, पूर्वजन्मीचा दोष नाहीसा होण्यासाठी दत्त महाराजांना शरण जाणं, श्री गुरुदेव दत्त असा जप करणं, याने सुद्धा काही वेळा चांगला फायदा होऊ शकतो. आपला संकल्प पाहिजे. चांगला संकल्प, सकारात्मक संकल्प जो असतो हा तुम्हाला यशाकडे नेणारा असतो. सकाळी एकदा, दुपारी एकदा, संध्याकाळी एकदा, रात्री झोपताना एकदा करा ना सकारात्मक संकल्प की या मुलाची जी आकडी आहे, जे काही त्याला क्लेश झालेले आहेत, जे अगदी पूर्वजन्माचे या जन्माचे आमच्या काही चोकांमुळे झालेले असतील, हे सगळे नष्ट होऊन त्याला चांगलं आरोग्य मिळावं अशा शुभकामना जर आपण निर्माण केल्या, प्रतिस्पंदनं जर तयार केली रोगाच्या विरोधात जाऊन, तर तीही चांगलं काम करत असतात. हे करायला काही शक्ती जास्ती संपत नाही आपली, तर याही शक्तीचा वापर आपल्याला करता यायला पाहिजे. त्याच्या जोडीला जेवणातले काही बदल आहेत, डोक्यावर काही तेलं आहेत, कानामध्ये तेल आहे, डोळ्यामध्ये अंजन आहे, नास्य आहे, नाकामध्ये औषध घालायचं आहे, अभ्यंग नावाचा एक प्रकार आहे. हे सगळे प्रकार जर आपण केले तर या रोगावर आपण लवकर विजय मिळवू शकू अशी मला खात्री आहे. घाबरून जाऊ नका, सकारात्मक विचारात राहा. नामस्मरण, श्वासोच्छवास आणि उत्तम आहार ही तीनच औषधं औषधाप्रमाणे औषधांपेक्षाही जास्त काम करतात. धन्यवाद.